काय तर म्हणायचं, बोलायचं जरा.
काय पाणी निघतं बेकार कधी झालं रे देवा, हे काय लय बेकार परिस्थिती झाली अहो, काय सांगून फायदा तुम्हाला.
काय बोलू नका.
बरोबर.
तोडाय चालू करा. तारात अडकेल रे बावड्या.
किती दिवस झालं मग हे आता पाणी आलं तर काही होत नव्हते ना, पण आता नळाचं पाणी नाही आलं तर सोडून द्यायला लागले. मग पाणी झालं तर काय करणार त्याला? ती ती भाग आता ती बाग बिसरली, आता जी झाली ती हळूहळू तिचं.
कोणा नाही तसं नाही ते.
पलीकडे जा बावड्या.
ते थोडं बसून येणार. ये म्हणलं इथं जाऊ. बरं बरं.
समाधान पांडुरंग ढोणे, राहणार काशीगाव. तर तुम्हाला सांगतो एवढी परिस्थिती डेंजर झाली आमची, जगाची पंचायत होणार आहे. तुम्हाला सांगतो ही बागा आमच्या तर निघाल्या तर आम्ही पाच वर्ष उपदार येत नाही आता ह्यात कसल्याच. तुम्हाला सांगतो ही बागा भाडगळचं पाणी आलंच तर आम्हाला ही वेळ येत नव्हती आमच्यावर, आम्ही संकटात असत नव्हतो. आज ही बाग आम्हाला भाडगळचं न पाणी आल्यामुळं ही बाग तोडायची पाळी आली आहे बघा. आणि ही बाग तो तोडून आता पर्याय नाही दुसरा आम्हाला मरण्यासाठी. एवढी परिस्थिती बेकार झाली आहे बघा. एवढी बेकार परिस्थिती म्हणजे आता येऊ असला उन्हाचा पारा नऊ दहा वाजले एवढं पाणी आम्हाला पाणी प्यायला नाही, असली परिस्थिती झाली बेकार. तुम्हाला सांगतो आता हे सात ते आठ लाख रुपये नुकसान झाली आमची, ह्याला जगायचं कसं, एवढी परिस्थिती बेकार झाली आमची. हां,
काय मागणी करायला सरकारकडे आता?
सरकारनं आता या आम्हाला नुकसान भरपाई आता दिली तर आम्ही जगणार आहे, नाही जा दिली तर आम्ही जगत नाही.
ओके.